नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालील एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा भातगाव या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते चापा हरभरा.